आज आपण हे शॉर्ट मंगळसूत्र, चार पदरी मंगळसूत्र हे शॉर्ट, त्याच्यात पॅन्डल आणि गोल्डन मनी कसे चेंज करायचे ते बघणार आहोत. डिझाईन हीच ठेवणार आहे आपण, फक्त ते गोल्डन जे मनी आहेत ते आपण बदलणार आहेत, त्याच्या जागी दुसरे नवीन गोल्डन मनी टाकणार आहेत. असे आपल्याला 16 मनी लागतील गोल्डन. आणि हा असं नायलॉनचा दोरा आहे, दोन तारी कात्री, गोल्डन मनी आणि हे मंगळसूत्र. मनी वगैरे मी हेच वापरणार आहे, फक्त स्क्रू बदलणार त्याचा. तर असं चार पदरी मंगळसूत्र बनवायचं आहे म्हणून असं दोन्ही बाजूला आपण चार पदरी चार पदरी धागा काढून घ्यायचा. असं चार पदरी धागा काढून एक बाजू असं बाजूला करून पहिले एक बाजू ओवून घेऊ आपण. पहिले आपण सुई लावून घ्यायची, अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवून घ्यायची सुईला आणि स्क्रू ओवून घ्यायचा आहे मागच्या बाजूला. स्क्रू ओवून घ्यायचा. स्क्रू ओवल्यानंतर मागच्या बाजूमध्ये 3 ते 4 इंच काळ्या मणी ओवायचे. तर हे जे मंगळसूत्र ऑलरेडी ओवलेलं, ह्याच्यात 4 इंच काळ्या मणी ओवलेले मागच्या बाजूला, ते आहे तसे मणी मी या पदरमध्ये ओवून घेते. आता असं धागा सेपरेट करून त्याला असं इथं जॉईन करायचं असं, आणि आहे तसे मणी सगळे त्यात ओवून घ्यायचे. तुम्ही नवीन मंगळसूत्र पण ह्या पद्धतीने ओवू शकता. असं धागा कट करायचा, असे सेम चारी पदरमध्ये मग मणी ओवून घ्यायचे काळे, असे मणी ओवून घ्यायचे सगळे. एकदम सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र आहे हे, जास्त वेळ पण नाही लागत हे मंगळसूत्र बनवायला. एकदम बारीक साईजचे काळे मणी वापरले आहे मंगळसूत्रासाठी. आणि मंगळसूत्र बनवण्यासाठी जर तुम्हाला कुठलं साहित्य हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. हे असं जुनं मंगळसूत्र परत कसं ह्या पद्धतीने तुम्ही होऊ शकता. जर तुमचं मंगळसूत्राचा धागा खराब वगैरे झाला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही धागा पण चेंज करू शकता जुन्या मंगळसूत्राचा.
या पद्धतीने चारी पदरमध्ये असे मणी ओवून घ्यायचे आणि आता आपल्याला हे गोल्डन मणी काढून टाकायचे जुने. तर मग चारी पदरला पुढच्या बाजूला आत सुई लावून घेऊ. अशी सुई लावून घ्यायची आणि आता हे दोन जुने मणी काढून टाकायचे आपण आणि नवीन दोन मणी टाकायचे. तर ते मणी नकली असल्यामुळे त्याचा कलर गेला आहे, म्हणून ह्या मणी चेंज करायचे आता, म्हणजे मंगळसूत्र परत नवीन सारखं दिसेल. आता हे दोन मणी ओवले, त्याच्यामध्ये काळा मणी टाकला आहे मोठा आणि आता परत चारी पदर असे सेपरेट करून जे आधी हे जुनं मंगळसूत्र आहे त्याचे असं गाठ बांधून सरकून घ्यायचं आहे त्या पदरमध्ये मणी. 15 ते 18 काळे मणी आहेत ते एका ह्याच्यात पदरमध्ये. असं चारी पदरला असं हे गाठ बांधून मणी असे सरकून घ्यायचे नवीन धाग्यामध्ये. 15 ते 18 मणी तुमच्या हिशोबाने होऊ शकता तुम्ही. आता परत चारी पदर असे एकत्र करून नवीन दोन गोल्डन मणी ओवायचे. असे आपल्याला ह्या बाजूला 8 मणी आणि त्या दुसऱ्या बाजूला 8 मणी असे 16 मणी लागतील गोल्डन मोठे. तुमच्याकडे छोटे साईजचे असतील तरी चालतील. असं धागा लावून घ्यायचा. आणि जर तुम्हाला सेम असे मणी हवे असतील तर 100 मणींचं पाकिट 200 रुपयाला मिळतं या मण्यांचं. तर तुम्ही मला कमेंट करू शकता हवं असेल तर. आणि सेम असं मण्या बदलून घ्यायच्या दोन्ही. तर परत दोन गोल्डन मणी टाकून घेऊ आपण, त्याच्यामध्ये एक काळा मणी मोठा. तुम्हाला तुमच्या साईजनुसार तुम्ही मणी कमी जास्त टाकू शकता ते काळे. ते मणी सगळ्या अशा ह्याच्यात टाकून घ्यायच्या. आणि आता पुढं पेंडलजवळ एक गोल्डन, एक काळा आणि एक गोल्डन असे मणी टाकून घेऊ आणि मग डायरेक्ट पेंडल होऊन घेऊ पुढं.
गोल्डन, काळा आणि गोल्डन असं मणी टाकून पॅन्डल लावून घेऊ आता आपण. हे या पद्धतीने पॅन्डल लावून घ्यायचं आहे. असं अडकून घ्यायचं पॅन्डल. पॅन्डलची प्राईस 60 रुपये आहे. आता आपण ह्या बाजूला ओले सेम आपण दुसरी बाजू पण ओवून घ्यायची. तर ह्या पद्धतीने डेलीचे चार पदरी शॉर्ट मंगळसूत्र आपलं तयार आहे.